आत्ताच दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं आणि या कार्यक्रमात झालेल्या अध्यक्षीय भाषणामुळेच डॉक्टर Tara Bhawalkar मोठ्या चर्चेत आल्याचं दिसतंय. त्यांनी केलेलं भाषण म्हणजे सरकारवर अप्रत्यक्ष केलेली टीकाच म्हणावं लागेल. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. डॉक्टर Tara Bhawalkar ह्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा ठरल्या. त्यांच्या एकूणच 83 वर्षाच्या प्रवासात त्यांनी केलेल्या अफाट कार्याची दखल घेऊनच वयाच्या अवघ्या 83व्या वर्षी त्यांना हे मानाचं पद जाहीर झालंय आणि हाच त्यांचा अनोखा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. 30 सप्टेंबर 1939 साली पुण्यासारख्या संस्कृतीनं बहरलेल्या जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील रेल्वे खात्यात नोकरीला होते. ताराबाईंचं प्राथमिक शिक्षण पुणे शहरातच झालं. त्यांनी आपल्या आठवीपासूनचं शिक्षण शिकवणी घेऊन मिळालेल्या पैशांतून कल्याणच्या शाळेत केलं. पुढे त्यांनी नोकरी करतच आपले पुढील शिक्षण पूर्ण केलं. नद्यांच्या गावी त्यांचं संपूर्ण आयुष्य गेलं. त्यांच्या लहानपणी त्यांनी अनेक गावांची वाचनालयं पालथी घातली. सर्वप्रथम त्या नाशिकच्या मुलींच्या शाळेत शारीरिक शिक्षण विषयाच्या शिक्षिका म्हणून काम करू लागल्या. शिक्षण संपल्यावर त्यांनी स्वतःची डीएड ही नाटक संस्था चालू केली. याच दरम्यान त्यांनी MA केलं आणि त्यानंतर त्यांनी नाटककार विष्णुदास भावे आणि मराठी पौराणिक नाटकाची जडणघडण हा प्रबंध लिहून PhD मिळवली. त्यासाठी त्यांनी सांगली, केरळ, गोवा, कर्नाटक, कारवार, कोकणात जाऊन या विषयाची माहिती गोळा केली. त्यात त्यांनी नमन, दशावतार मंडळे इत्यादींसाठीची माहिती गोळा केली. पुढे त्यांनी प्राध्यापिका म्हणून अनेक वर्ष काम केलंय. सन 1970 नंतर त्या सांगलीच्या श्रीमती चंपाबेन वालचंद शहा महाविद्यालयात पदवी आणि पदव्युत्तर वर्गात मराठीचं अध्यापन करू लागल्या व 1999 मध्ये प्राध्यापिका म्हणून त्या निवृत्त झाल्या. या सर्व प्रवासानंतर ललित कला अकादमी आणि मुंबई विद्यापीठ लोककला अकादमीत त्या अतिथी प्राध्यापिका म्हणूनही कार्यरत होत्या. पुढे त्या वाईच्या लोकसाहित्य विभागाच्या अतिथी संपादक होत्या. सांगलीला नाट्य पंढरी म्हणतात आणि ताराबाई सुद्धा सांगलीला राहतात, हाही एक विलोभनीय योगायोगच. लहानपणापासून वाचन लिखाणाची आवड असलेल्या ताराबाईंनी वैचारिक आणि समीक्षात्मक लेखन केलंय. लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला या विषयावर लेखन करण्यास त्यांनी प्राधान्य दिलंय. नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, स्त्री जाणीवांवर भाष्य करणारं लेखन त्यांनी केलंय. मराठी विश्वकोश, मराठी वाङ्मय कोश आणि मराठी ग्रंथकोश निर्मितीत त्यांचं मोठं योगदान आहे. महामाया, लोकसाहित्यातील स्त्री प्रतिमा, स्त्रीमुक्तीचा आत्मस्वर, माझी हे जातीच्या तिसऱ्या बिंदूच्या शोधात, लोकपरंपरा आणि स्त्री प्रतिभा हे ग्रंथ त्यांच्यामुळेच आकारास येऊ शकले.
गेली 65 वर्षे त्या अधिक व्रतस्थ निष्ठेनं ज्ञानसाधना करत आल्यात. त्यांनी 40 पेक्षा अधिक ग्रंथ लिहिलेत. त्यांची मूळ आवड नाटक ही असून अभिनय, नाट्यविषयक चर्चा, नाट्यविषयक संशोधन, लेखन, नाट्यविषयक चळवळी यांत त्यांनी आयुष्याचा दीर्घकाळ घालवलाय. तंजावरची नाटके, यक्षगान, पौराणिक नाटक, दशावतार, कथकली, लोकनाट्य अशा नाट्य प्रकारांच्या मुळाशी जाऊन त्यांच्या विविध रंगी पैलूंना जगासमोर आणलं. त्यांनी कथा जुनी तरी नवी हा नवीन प्रयोग करून जुन्या कथेचा नवा अनुयार्थ करण्याचा प्रयत्न केला. कथाकथन हा त्यांच्या आवडीचा भाग. त्यांनी मरणात खरोखर जग जगते या पुस्तकाची निर्मिती केली आणि त्या पुस्तकाची दुसरी आवृत्तीही आता प्रकाशित होणार आहे. मुख्यतः त्यांनी हरिवंशराय बच्चन यांच्या मधुशालाचा मराठीत अनुवादही केला. त्या म्हणतात, मला पुस्तकांनी शहाणं केलंच, पण स्त्रियांनी मला जगाकडे पाहण्याचा वेगळा दृष्टिकोन दिला. कसदार वाचनानं विवेकशील व्यक्ती तयार होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना 1975 मध्ये राज्य नाट्य स्पर्धेत सर्वोत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार मिळाला आणि तेव्हाच त्यांनी रंगमंचावरून काढता पाय घेतला. आणि यामागचाच त्यांचा सुहेतू म्हणजेच बाकी कलाकारांना संधी मिळणं हाच होता. यानंतर त्या पूर्णपणे संशोधनाकडे वळल्या. त्यांना 1982 साली सर्वोत्कृष्ट प्रबंधाचा पुरस्कार प्राप्त झाला. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या पहिल्या महिला साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्षा होत्या. तसेच पुण्यात झालेल्या पर्यावरण साहित्य संमेलनासाठीचे अध्यक्षपदही त्यांनी सांभाळले. आणि आता तर त्यांनी दिल्ली येथे झालेल्या 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही भूषवले. त्यांनी मराठी साहित्य समृद्धीसाठी दिलेल्या योगदानामुळेच त्यांना सुलभद्रे साहित्य पुरस्कार, काकासाहेब खाडिलकर जीवनगौरव पुरस्कार, पद्मश्री विखे पाटील जीवनगौरव पुरस्कार, अमेरिकेच्या Maharashtra फाउंडेशनच्या दिलीप चित्रे साहित्य जीवनगौरव पुरस्कारानेही गौरवण्यात आली आहे. तसेच आत्ताच त्यांना लोकसत्ता दुर्गा जीवन गौरव पुरस्कारही प्राप्त झालाय. अशा लोकसंस्कृतीचं, लोकसाहित्याचं, लोककलेचं व्यापक दर्शन घडवणाऱ्या आदरणीय डॉक्टर ताराबाई भवाळकर यांना न्यूज अनकटचा सलाम. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा NewsUncut.